नमस्कार, माझे नाव अंकिता अनिरुद्ध स्वामी. मी आता सातवी तुकडी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव प्रज्ञा प्राथमिक विद्यालय. आज मी तुम्हाला पुस्तक परिचय करून देणार आहे. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर लिहिले आहे गोष्टी लता दिदींच्या व लताताईंचे सुंदर चित्र रेखाटलेले आहे. पुस्तकाच्या मलपृष्ठावर लताताई लता दिदींविषयी माहिती दिलेली आहे व त्याच्यावर मूल्य दिले आहे. मूल्य फक्त साठ रुपये. या पुस्तक हे पुस्तक जर तुम्ही वाचले तर लताताईंचे बालपण उलगडत जाते. या पुस्तकामध्ये एकूण सतरा गोष्टी आहेत. त्यातीलच मी तुम्हाला एक प्रसंग थोडक्यात सांगेन. वयाच्या सात आठव्या वर्षी लताताईंनी एका बालगायन स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. तेव्हा त्या तेव्हा त्या तेव्हा त्यांना दिलरुबा हे बक्षीस मिळाले होते व त्यांचा प्रथम क्रमांक आला होता. त्या खूप गर्वाने सांगत होत्या, माझा प्रथम क्रमांक आला, मला बक्षीस मिळाले आहे. हे त्यांच्या बाबांनी पाहिले. त्यांचे बाबा त्यांना म्हणाले, लता, आपण कधीच गर्व करायचा नाही. आपण कितीही मोठे होऊ, कितीही छोटे राहू, पण आपण गर्व करायचा नाही, दुसऱ्याला कमी लेखायचे नाही. थोड्या वेळाने लताताईंनी त्यांची चूक सुधारली व त्या म्हणाल्या, बाबा, इथून पुढे मी कधीच गर्व करणार नाही व दुसऱ्याला कमी लेखणार नाही. या गोष्टीतून आपल्याला इतके समजते की आपण कधीच गर्व नाही केला पाहिजे व दुसऱ्याला कधीच कमी लेखले नाही पाहिजे. त्यांचे वडील म्हणजे दीनानाथ मंगेशकर हे खूप प्रेमळ व दयाळू होते व संगीतातले जाणकार होते. त्यांचे प्रेम फार काळ मिळू शकले नाही, तरीही लताताईंनी धीर सोडला नाही. त्यांचे वडील देवाघरी गेले. छोट्या मोठ्या स्पर्धेत त्या भाग घेत राहिल्या. छोट्या मोठ्या स्पर्धेत त्या भाग घेत राहिल्या. आज त्या भारताच्या महान गायिका होऊन गेल्या. त्यांच्याबद्दल मला शब्द व्यक्त करताना खूप आनंद होतोय. व शेवटी मी जाता जाता इतकेच म्हणेल, कलावंत नेहमी नम्र असावा, लता मंगेशकरांसारखा. धन्यवाद. हे पुस्तक सर्वांनी नक्की वाचा.